आपल्याला माहित आहे की आपण आपल्या कुटुंबासमोर एवढी नोकरी प्रामाणिक करतोय, एकंदरीत नोकरी भरती कमी झाली असताना आपण जादाचं काम करतोय, चार चार लोकांची कामं करतोय, रात्रंदिवस काम करत असताना जर आपल्याला त्या पद्धतीने आपल्या हक्काचं जर पे- वेतन मिळणार नसेल, पेन्शन मिळणार नसेल तर आपण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भविष्यात करू शकत नाही. आपल्या कुटुंबामध्ये असेल, शिक्षण असेल मुलांचं किंवा आजारपण असेल, या सर्व गोष्टी भविष्यातल्या जर आपल्याला चांगल्या सोयीस्कर करायच्या असतील तर या आंदोलनामध्ये आपल्याला पूर्ण ताकदीने एकत्र आलं पाहिजे. आपल्याला सांगितल्याप्रमाणे मागाशी म्हटलं त्याप्रमाणे पाच वर्ष फक्त आमदार होतात, पाच वर्षात आमदार पेन्शन किती घेतात? पहिले परत निवडून आले, परत आणि पाच वर्ष डबल पेन्शन, ही कुठली योजना? अगदी न तुम्ही अगदी कुठलेही I S अधिकारी किंवा कुठल्याही प- श्रेणी न घेता दहावी पास होता, पेन्शन लाखाच्या पटीत घेता, टेलिफोन सगळं सगळे तुम्हाला भत्ते चालू होतात. मग आम्ही प्रामाणिकपणे काम करणारा वर्ग आहे, आम्हाला जर पेन्शन तुम्ही देत नसाल, बाकी साधी अगदी महाराष्ट्राचं राज्य अगदी देशामध्ये सुधारित राज्य म्हणून घडलं जातं, मग बाकी बाकी छोटे छत्तीसगड सारख्या छोटे छोटे राज्य जर पेन्शन देत असतील तर आमच्या महाराष्ट्राच्या सदन राष्ट्राला, सदन राज्याला या देशामध्ये जर पेन्शन मिळालं नसेल तर ते दुर्दैव आमचं महाराष्ट्राचं सरकार असेल. त्यामुळे या सरकारचा धिक्कार म्हणून आपण भविष्यामध्ये आज पहिला दिवस असेल, भविष्यामध्ये जोपर्यंत निर्णय लागत नाही, पेन्शनचा आदेश होत नाही तोपर्यंत कुणीही सगळ्या संवर्गाने आज जरी या ठिकाणी पहिली सुरुवात असेल, उद्या भविष्यात आपल्याला नियोजनबद्ध जिल्ह्याचे समन्वयक असतील, तालुक्यातले, त्या पद्धतीने आपण इथं या ठिकाणी पॅन्डल टाकू आणि मागच्यासारखं योग्य पद्धतीचं नियोजन करू आणि चांगल्या पद्धतीचं आपल्याला हे बेमुदत आंदोलन पार पडू एवढे आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. आपण सगळे त्याच्यामध्ये सामील व्हा. जे जण अजून नसतील त्यांना जागृत करा, जे कामावर असतील त्यांना बोलवून घ्या. हे तुमच्या आमच्यासाठी आहे, आपल्या कुटुंबासाठी आहे. त्यामुळे इथून पुढचं हे बेमुदत संप आहे, चांगल्या पद्धतीने आपल्याला पार पाडायचा आहे, एकत्र यायचं आहे, तरच हा शासनाला त्याची जाणीव होणार. जे जाड चमड्याचं शासन आहे यांना काही तशी जाणीव होणार नाही, आपलं दुःख वेदना काही करणार नाही. तरी आपण सगळ्यांनी एकत्र प्रवाहाखाली एका छताखाली या, मागच्यासारखं नियोजनबद्ध करू, प्रत्येक विभागाचे प्रतिनिधी इथं जमा करून त्याची हजेरीच ठेवू आणि त्याशिवाय आपल्या लोकांना सुद्धा आपल्यासाठी काय न्याय घ्यायचा आहे तो त्यांना कळणार नाही किंवा हे आपण सांगितलं.